जे काही शूद्र होते किंवा जी काही अस्पृश्य समाजाची मंडळी होती त्यांनी बंड केलेलं आपल्याला दिसत नाहीये. बंड का केलेलं दिसत नाहीये? कारण त्यांना तेवढं दुबळं ठेवलं गेलं, त्यांना तेवढं सामर्थ्य दिलं गेलं नाही. जर का एखाद्या माणसाच्या पोटामध्ये अन्न नसेल, त्याच्या शरीरात त्राण नसेल, त्याच्या हातात तलवार नसेल, त्याच्या हातात कुठल्याही पद्धतीचं शस्त्र नसेल, तो बंड करू शकत नाही. म्हणून कायम ब्राह्मण असेल, क्षत्रिय असेल, वैश्य असेल, या तीन मंडळींनी स्वतःचं संगनमत बनवून ठेवलेलं आहे आणि स्वतःचं संगनमत बनवून ठेवून यांनी कायम शूद्रावरती अन्याय अत्याचार केले. पुढे babasaheb आंबेडकर या पुस्तकामध्ये बोलत असताना म्हणतात की आपल्याला जर का जात संपवायची असेल तर आंतरजातीय विवाह किंवा स्नेहभोजन, सहभोजन म्हणजे संपूर्ण जातीतल्या लोकांनी एकत्र एका पंक्तीमध्ये बसायचं आणि एकमेकांच्या शेजारी बसून जेवायचं, या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. पण यामध्ये स्नेहभोजनापेक्षा आंतरजातीय विवाहाला मी जास्त महत्व देतो. स्नेहभोजनाला मी महत्व का देत नाहीये? कारण स्नेहभोजन ही व्यवस्था तरी कुठेतरी जात संपवण्यासाठी अपयशी ठरू शकते. अपयशी का ठरू शकते? की जर का एखाद्या वेळेस एखादी मंडळी एखाद्या पंक्तीमध्ये जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर ती त्या पंक्तीतनं बाहेर आली आणि बाहेर आल्यानंतर मग ती जात ही व्यवस्था तशीच्या तशी स्वीकारते. पण जर का तुम्ही आंतरजातीय विवाहाचा विचार केला तर आंतरजातीय विवाह केल्याने रक्ताची सरमिसळ होईल, नात्याची सरमिसळ होईल आणि नात्याची सरमिसळ झाल्यावरती समोरचा व्यक्ती असणारा हा आपलाच नातेसंबंध आहे, आपल्याच रक्ताचं नातं आहे, म्हणून जात ही त्या ठिकाणी लोप पावते. जातीचं कायम या समाजावरती वर्चस्व राहिले, एवढी एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. जात ही इतकी चिकट वस्तू आहे की ती आज 2025 मध्ये आपण जगत आहोत. या 2025 मध्ये जगत असताना सुद्धा जात ही चिकटलेली आहे लोकांच्या बुद्धीला, लोकांच्या हृदयाला. ती जात सोडायला कधीच तयार नाही. babasaheb आंबेडकर या पुस्तकामध्ये लिहित असताना म्हणतात की समाजातले जे काही पुढारी मंडळी आहेत ते पुढारी मंडळी माझ्यावरती आरोप करत असतात की तुम्ही हिंदू धर्मावरतीच बोलत असतात किंवा हिंदू धर्मामध्ये जाती आहेत का, हिंदू धर्मामध्ये जातीपाती आहेत का? तर असं अजिबात नाही. इतर धर्मामध्ये सुद्धा जातीपाती आहेत ना. तुम्ही मुस्लिमांचा विचार केला तर शिया आहे, सुन्नी आहे, खाटीक आहे. शिखांचा विचार केला तर जाट आहे, इतर समाज आहे. मग तुम्ही हिंदू धर्मावरतीच का घाला घालतात? babasaheb आंबेडकर याचं उत्तर अत्यंत हुशारीने देतात मित्रांनो, आणि हे उत्तर मला अत्यंत आवडलं की babasaheb आंबेडकर म्हणतात की तुम्ही जर का एखाद्या मुस्लिमाला विचारलं की बाबा तुझा धर्म काय, तर तो सांगेल माझा धर्म मुस्लिम. तुम्ही जर का एखाद्या शिखाला विचारलं की तुझा धर्म काय, तर तो सांगेल माझा धर्म शीख. तुम्ही जर का एखाद्या ख्रिश्चनाला विचारलं तुझा धर्म काय, तर तो सांगेल माझा धर्म ख्रिश्चन. पण तुम्ही जर का एखाद्या हिंदूला विचारलं की बाबा तू कोण आहेस, तर त्याने सांगितलं मी हिंदू आहे. एवढ्या उत्तराने तुमचं समाधान होत नाही. तुम्हाला त्याची जात विचारावी लागते, जातमध्ये पोटजात विचारावी लागते आणि त्यातही अजून एखादी जात असेल, प्रकार असेल तर तो विचारावा लागतो. आणि हे कळाल्याशिवाय तुम्हाला तो कोणत्या प्रकारचा प्राणी आहे हेच कळत नाही.
जात ही इतकी चिवट गोष्ट. काही सवर्णवादी मंडळी आरोप करतात किंवा काही हिंदुत्ववादी लोक, म्हणजे babasaheb आंबेडकर त्या पुस्तकामध्ये म्हणतात की काही हिंदुत्ववादी लोक असे म्हणतात की आम्ही आमचा धर्म हा तलवारीच्या जोरावरती लादलेला नाही लोकांवर, किंवा मुस्लिम धर्म असेल किंवा ख्रिश्चन धर्म असेल किंवा इतर कुठले धर्म असतील, हे त्यांच्या तलवारीच्या जोरावरती किंवा त्यांच्या एखाद्या न्यायिक व्यवस्थेवरती लोकांवरती दबाव टाकून वाढलेले धर्म आहे, प्रसारित झालेले धर्म आहे. हिंदू धर्माने केव्हाही कुणावरही अन्याय केला नाही, अत्याचार केला नाही, त्यांच्यावरती तलवारीच्या जोरावरती त्यांचा धर्म प्रसारित केला नाही. पण babasaheb आंबेडकर याचं उत्तर देत असताना असं म्हणतात की मी मान्य केलं की मुस्लिम धर्मातील लोकांनी त्यांचा जो धर्म आहे तो तलवारीच्या जोरावरती जर का प्रसारित केला असेल, ख्रिश्चन धर्मातील लोकांनी लोकांवरती दबाव टाकून त्यांचा धर्म प्रसारित केला असेल, पण तुमचा धर्म तुम्ही प्रसारित केला नाही किंवा लोकांवरती अन्याय करून प्रसारित केला नाही, याच्यापेक्षा आपल्याच धर्मातल्या बांधवांना आपण अंधारात ठेवलं, तुम्ही त्यांना प्रकाशात येऊ दिलं नाही, तुम्ही त्यांना प्रकाशात येऊ दिलं नाही, तुम्ही त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवलं, तुम्ही त्यांना अन्नापासून वंचित ठेवलं, तुम्ही त्यांना पाण्यापासून वंचित ठेवलं. आणि मग मला आता सांगा की तुमच्याच धर्मातल्या बांधवांना तुम्ही कशा प्रकारे बांधव? जर का तलवारीने धर्म वाढवणे ही क्रूरता असेल तर अंधारात ठेवून आपल्याच समाज बांधवांना पाण्यापासून, अन्नापासून, मूलभूत सुखसुविधांपासून वंचित ठेवून त्यांच्यावरतीच मालकी हक्क गाजवणं किंवा त्यांना गुलाम बनवून ठेवणं ही नीच वृत्ती आहे. आणि क्रूर वृत्तीपेक्षा नीच वृत्ती ही कधीही खालची. आणि म्हणून babasaheb आंबेडकर या पुस्तकात म्हणतात की हिंदूंची वृत्ती ही नीच वृत्ती झालेली आहे. babasaheb आंबेडकर पुढे पुस्तकात म्हणत असताना म्हणतात की ज्याप्रमाणे काही काँग्रेसवाले आहेत, ते काँग्रेसवाले मिलच्या एका तत्वाचा कायम पुढाकार करत असतात की एक देश दुसऱ्या देशावरती राज्य करण्यास असमर्थ असतो. मग तुम्ही ज्याप्रमाणे एक देश दुसऱ्या देशावरती राज्य करण्यास असमर्थ असतो असं म्हणतात, तर त्यावेळेस तुम्ही हेही स्वीकारलं पाहिजे की एक वर्ग दुसऱ्या वर्गावरती राज्य करण्यास किंवा त्याच्यावरती मालकी हक्क सांगण्यास असमर्थ असतो. पण ही गोष्ट तुम्ही सांगताना दिसत नाही किंवा ही गोष्ट तुम्ही सांगताना आढळत नाही. ही गोष्ट तुम्ही सांगितली पाहिजे. babasaheb आंबेडकर पुढे बोलत असताना म्हणतात की धर्माचा विचार केला तर त्यातही हिंदू धर्म, यामध्ये जी चातुर्वर्णीय व्यवस्था आहे ही व्यवस्था मनुस्मृतीमधून असेल किंवा वेदांमधून असेल, कायम लोकांवरती बिंबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जी लोक वेद मानतात किंवा उपनिषदे मानतात किंवा हिंदू धर्मातील अनेक ग्रंथ मानतात त्यांच्यावरती दोष देऊन काही फायदा नाही, किंवा जी लोक जात पाळतात यांच्यावरती दोष देऊन तुम्ही उपयोग नाहीये. त्यांच्यावरती जात ज्या व्यवस्थेने लादली, ज्या धर्माने लादली, त्या धर्माला दोष दिला पाहिजे आणि त्या धर्माचा नाश केला पाहिजे. त्याच्याशिवाय जात ही संपुष्टात येणार नाही, येऊ शकत नाही. babasaheb आंबेडकर या ग्रंथामध्ये, या पुस्तकामध्ये लिहित असताना पुढे म्हणतात की सर्वसाधारणपणे सांगायचं झालं तर या देशातल्या लोकांचा जर का आपण विचार केला तर या देशातला जो काही गरीब आणि श्रीमंत वर्ग आहे, जो कामगार वर्ग आहे, तो फक्त गरीब आणि श्रीमंत यामध्ये विभागलेला नाहीये, तर तो इथल्या जाती व्यवस्थेमध्ये सुद्धा विभागलेला आहे.
गरीब माणूस हा जो असतो तो कामगार असतो, इथला सामान्य कामगार आहे आणि तो कामगार फक्त गरीब आणि श्रीमंत भेद मानत नाही, तर तो धर्माचा आणि जातीचा भेद सुद्धा मानतोय. आणि जातीचा भेद जर का तो मानत असेल तर आपल्याच जात बांधवांसोबत राहून संघटित कसं होता येईल? जर का आपल्याच देशबांधवांना तुम्ही जातीमध्ये विभागत असाल, जातीपासून त्यांना दूर ठेवत असाल, तुमच्यापासून त्यांना दूर ठेवत असाल, तर तुम्ही एकसंध येणार कसे? मग कार्ल मार्क्स जे म्हणतो या जगातल्या सर्व कामगारांनी एकत्र येऊन बंड करणं गरजेचं आहे, तर मग तुम्ही बंड करणार कसे? पुढे आपण जर का विचार केला मित्रांनो, तर babasaheb आंबेडकर या पुस्तकामध्ये लिहित असताना म्हणतात की हिंदू धर्मातल्या लोकांनी आदिवासींवरती कायम अन्याय आणि अत्याचार केलेले. आदिवासी जो काही समुदाय आहे त्या आदिवासी समुदायाला यांनी कायम रानटी ठेवलेला आहे, त्यांना सुसंस्कृत होऊ दिले नाही, त्यांना सुशिक्षित होऊ दिले नाही, त्यांना कुठल्याही प्रकारची मदत त्यांनी केलेली नाही, त्यांना वैदिक मदत केली नाही, त्यांना शिक्षणाच्या बाबतीत मदत केली नाही, त्यांना सुसंस्कृत होऊ दिलं नाही आणि त्यांना कायम रानटी ठेवलं. मग babasaheb आंबेडकर असा प्रश्न विचारतात की ख्रिश्चन मिशनरी लोक जे आदिवासी लोकांसाठी करत आहेत आणि ते करून ते त्यांना स्वतःच्या धर्मामध्ये आणत आहे, मग या ज्या काही व्यवस्था आहे किंवा या ज्या काही गोष्टी आहेत ते हिंदू धर्मीय लोक त्यांच्यासाठी उपलब्ध करून देऊ शकत नव्हते का? तर नक्कीच करून देऊ शकत असते, पण ते करणार नाही. का? कारण आदिवासी लोकांना जर का सुशिक्षित करायचं असेल, सुसंस्कृत करायचं असेल तर त्यांच्यामध्ये जावं लागेल, त्यांच्यामध्ये राहावं लागेल, त्यांच्यामध्ये मैत्रत्वाचे संबंध निर्माण करावे लागतील आणि हे हिंदू धर्मातली लोक कधीही करणार नाही. कारण हिंदू धर्मातल्या लोकांना जात हा त्यांचा श्वास वाटतो आणि जात हा जरी त्यांचा श्वास असला तरी त्यांनी या जाती नावाच्या श्वासाची हवा ही दूषित करून ठेवली आहे, एवढं लक्षात ठेवणं गरजेचं. पुढे babasaheb आंबेडकर या ग्रंथामध्ये लिहित असताना म्हणतात की जात ही फक्त हिंदू धर्मीय लोकांच्या वरती वर्चस्व ठेवत नाही किंवा त्यांच्या कर्तव्यामध्ये येत नाही, तर जात ही त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये आड येत असते. जात ही त्यांच्या नीतीवरती परिणाम करते, जात ही त्यांच्या कर्तव्यावरती परिणाम करते, जात ही त्यांच्या रोजच्या जगण्याच्या जीवनावरती परिणाम करते. जातीचा आपण जर का विचार केला तर हिंदू धर्मीय लोकांचा प्रत्येक व्यक्ती असा विचार करतो की जर का त्याला एखाद्याचं नेतृत्व स्वीकारायचं असेल, त्याला जर का एखाद्याचं नेतृत्व स्वीकारायचं असेल, एखादा नेता स्वीकारायचा असेल तर तो किती बरोबर किंवा किती योग्य वागतो किंवा त्याचे वाटचाल कशी, त्याचे विचार कसे, याच्याशी त्याला काही देणं घेणं नसतं. त्याला फक्त इतकी गोष्ट महत्वाची असते की तो नेता, ते नेतृत्व त्याच्या जातीचा आहे का. जर का तो नेता त्याच्या जातीचा असेल, ते नेतृत्व त्याच्या जातीचं असेल तर तो तो स्वीकारतो. म्हणजे माणसाच्या नीतीवरती जात ही परिणाम करते, हे या ठिकाणी babasaheb सांगण्याचा प्रयत्न करतात. babasaheb आंबेडकर पुढे लिहित असताना म्हणतात की एस राधाकृष्णन म्हणजे सर्वपल्ली राधाकृष्णन हे त्यांच्या हिंदू व्ह्यूज ऑफ लाईफ या ग्रंथामध्ये लिहित असताना म्हणतात की हिंदू धर्मावरती बरेच असे आघात झाले, बरेच असे खिलजी असतील, बरेच असे मुघल असतील, या सगळ्यांनी हिंदू धर्मावरती आघात केला, पण हिंदू धर्माने त्याचं वर्चस्व कायम संपुष्टात येऊ दिलं नाही. त्याचं वर्चस्व कायम त्याने सिद्ध केलेलं आहे आणि हिंदू धर्म आजही टिकून ठेवलेला आहे. babasaheb आंबेडकर पुढे असं म्हणताना म्हणतात, उत्तर देताना म्हणतात की हिंदू धर्म टिकवून ठेवलेला ही गोष्ट खरी आहे, पण जगणं किंवा हिंदू धर्म टिकवून ठेवणं हेच महत्वाचं नाही.
जर का जगायचं असेल तर कसंही जगायचं हे महत्वाचं नाही. युद्धामध्ये आपल्या शत्रूला पराभूत करून गौरवाने जगणं हे जगणं वेगळं आणि त्याला शरण जाऊन गुलामाने जगणं हे जगणं वेगळं. तुम्ही जर का तुमच्या धर्माचं वर्चस्व कायम ठेवलं असेल हरकत नाही, पण तुमच्या धर्म बांधवांना तुम्ही कितपत योग्य वागणूक दिलेली आहे? तुमच्या धर्म बांधवांना तुम्ही पाण्यापासून वंचित ठेवलं, तुम्ही अन्नापासून वंचित ठेवलं, तुम्ही त्यांना गुलाम म्हणून बनवलं, कारण तुमचं वर्चस्व या समाजावरती कायम राहिले पाहिजे म्हणून इथल्या सामान्य माणसाला तुम्ही गुलाम बनवलं. babasaheb आंबेडकर या सगळ्या गोष्टीचा उहापोह या ठिकाणी करतात. babasaheb आंबेडकर महात्मा गांधींना सुद्धा पत्र लिहित असताना या पुस्तकामध्ये म्हणतात की गांधीजी, आपण अस्पृश्यता निवारणासाठी बऱ्याच चळवळी निर्माण केल्या, पण या चळवळीमध्ये समांतर अशा गोष्टी आम्हाला आढळत. हिंदू धर्मामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या गोष्टी आपण लोकांना जसे सांगतात तशा ज्या काही गोष्टी वाईट आहेत, ज्या काही रूढी वाईट आहेत, ज्या काही गोष्टी चांगल्या नाहीत, त्याही गोष्टी तुम्ही लोकांपर्यंत पसरवणं गरजेचं आहे आणि लोकांना सांगणं गरजेचं आहे. babasaheb आंबेडकर या पुस्तकामध्ये लिहित असताना पुढे म्हणतात की जात ही माणूस मरतो पण त्याची जात हा तिचा पिछा सोडत नाही. तर babasaheb आंबेडकर या ठिकाणी स्पष्ट भाषेत असे म्हणण्याचा प्रयत्न करतायत की समाजाचा आपण जर का विचार केला तर समाजामध्ये जे काही बुद्धिप्रामाण्यवादी लोक असतात किंवा जी बुद्धिवादी लोक असतात, जी शिकलेली लोक असतात, त्या शिकलेल्या लोकांचं वर्चस्व असतं आणि समाजावरती जेव्हा एखादा आघात होतो, समाजावरती जेव्हा एखादा प्रहार होतो, तर या लोकांनी समाजाचं नेतृत्व करून समाजाला वाचवणं गरजेचं असतं आणि समाजामध्ये परिवर्तन निर्माण करणं गरजेचं असतं. पर्यायाने आजच्या समाजाचा जर का आपण विचार केला तर आजच्या समाजामध्ये ब्राह्मण समाज हा बुद्धिवादी समाज बनलेला आपल्याला दिसतो. ब्राह्मण समाज बुद्धिवादी समाज बनलेला आहे आणि समाजातल्या इतरही लोक त्याला आदर देत आहेत. आदर देत असताना जर का ब्राह्मण वर्ग हाच जाती परिवर्तनाच्या चळवळीला किंवा जातीवादाच्या विरोधात कार्य करत असेल तर मग जात मोडीत निघणार कशी, हा प्रश्न babasaheb आंबेडकर इथे उपस्थित करतात. म्हणजे बुद्धिप्रामाण्यवादी वर्ग जो काही झाला, सुशिक्षित वर्ग जो काही झाला, तो ब्राह्मण वर्ग झाला आणि ब्राह्मण वर्गात जर का जातीपाती मोडण्याचा विरोध करत असेल तर मग हे कार्य अशक्य असं मला दिसतं, असं babasaheb आंबेडकर म्हणतात. हिंदू धर्मामध्ये राहून जातीपाती मोडणं हे कार्य मला अशक्य दिसतं असंही babasaheb आंबेडकर या ठिकाणी राहून म्हणतात. babasaheb आंबेडकर पुढे म्हणत असताना म्हणतात की हिंदू धर्मातील सर्व लोक गुलाम आहेत, पण सर्व गुलाम हे दर्जाने समान नाही. म्हणजे सगळी लोक ही जातीपातीचे गुलाम राहिली पण दर्जाने ते समान नाही आहेत, दर्जा त्यांना समान देण्यात आलेलाच नाही. कुणाचा दर्जा उच्च आहे, कुणाचा दर्जा नीच आहे आणि जो उच्च दर्जाचा व्यक्ती आहे त्याला दुसऱ्याचं स्वातंत्र्य महत्वाचं वाटत नाही, कारण त्याचं वर्चस्व त्याच्या दुसऱ्यावरती त्याला कायम ठेवायचं आहे आणि वर्चस्व ठेवण्यात ते समाधान मानतात. babasaheb आंबेडकर पुढे म्हणतात की पुरोहितशाही हे हिंदू धर्मातली नष्ट करणं मला अशक्य वाटतं, पण निदान परंपरेने चालत आलेली पुरोहितशाही हे आपण नष्ट करू शकतो का, याचाही विचार आपण केला पाहिजे.
परंपरेने चालत आलेली पुरोहितशाही म्हणजे काय, की ब्राह्मण जर का असेल एखाद्या मंदिराचा तर तो मंदिराचा ब्राह्मण, त्याचाच मुलगा परत त्या मंदिराचा ब्राह्मण होतो, परत त्याचा मुलगा त्या मंदिराचा ब्राह्मण होतो. म्हणजे ही परंपरेने चालत आलेली पुरोहितशाही असते. जर का आपण हिंदू धर्माचा विचार केला तर पुरोहित जर का होता येत असेल, एखाद्या मंदिराचा एखादा पुजारी जर का होता येत असेल, तर चार वर्णातल्या संपूर्ण समाजातल्या हिंदू लोकांना सुद्धा त्या मंदिराचा पुजारी होता आला पाहिजे. असा प्रश्न साधारण babasaheb आंबेडकर उपस्थित करतात. किंवा राजाने एखादी परीक्षा ठेवली पाहिजे, त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेली लोक ही पुरोहित होऊ शकतील किंवा त्या मंदिराचे पुजारी होऊ शकतील. याही गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. babasaheb आंबेडकरांचं हे तत्व आपण जर का विचार केला तर 1936 मध्ये babasaheb शकत नाही, तो बांधव का सत्यनारायण करू शकत नाही? किंवा तुम्ही जर का असं म्हणत असाल की इतर dalit समुदायाचे जे लोक आहेत ते इतर dalit समुदायातील लोकांना तुम्ही जर का समानतेच्या तत्वावरती वागणूक देत असाल तर मंदिरामध्ये तुम्ही त्यांना पुजारी म्हणून का ठेवत नाही? हा प्रश्न इथे उपस्थित करणं गरजेचं आहे. मी माझ्या संपूर्ण बांधवांना आवाहन करतो, या सगळ्या गोष्टी या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत. मी संपूर्ण जेवढं माझ्याकडनं शक्य झालं पुस्तक वाचत असताना जे काही मुद्दे मी काढले ते महत्वाचे मुद्दे मी आपल्या समोर मांडले आणि आता मला आपल्याशी ज्या काही गोष्टी बोलायच्या आहेत त्या गोष्टी मी आता बोलणार. मित्रांनो, babasaheb आंबेडकरांनी 1956 मध्ये धर्मांतर केलं. धर्मांतराचा निर्णय मला बाबासाहेबांचा अगदी योग्य वाटतो आणि आजही वाटतो. 2025 मध्ये जेव्हा मी विचार करतो तेव्हा बाबासाहेबांनी किती दूरदृष्टी ठेवून तो निर्णय घेतला असेल याचा मला अभिमान आहे. का की ज्या घरामध्ये तुम्ही राहता त्या घरामध्ये जर का तुम्हाला योग्य वागणूक मिळत नसेल, तुमच्या घरातली लोक तुमच्याशी नीट वागत नसतील, समजा एखाद्या घरात तुम्ही राहताय, तुमच्या घरातली मंडळी तुमच्याशी नीट वागत नाहीये, तुम्हाला खायला देत नाहीये, तुम्हाला प्यायला देत नाहीये, तुम्हाला स्वातंत्र्य देत नाहीये, तर त्या घरात तुम्ही राहाल का? तुम्ही अजिबात राहत नाही. तुम्ही दुसरं घर शोधता आणि तिथे तुमच्या संसाराला, तुमच्या प्रपंचाला सुरुवात करता. आणि babasaheb आंबेडकरांनी तेच केलं. जो धर्म माणसाला माणूस म्हणून जगू देत नाहीये, जो धर्म माझ्या बांधवांना पाणी पिण्यासाठी अधिकार देत नाहीये, जो धर्म अन्नापासून माझ्या बांधवांना वंचित ठेवतोय, तूप खाल्लं म्हणून त्याला मारतोय, पायात बूट घातले म्हणून खिळे घालतोय, त्या धर्मात मी कशासाठी राहायचं? हजारो वर्षापासून जो निर्णय कोणी घेऊ शकलं नाही तो निर्णय babasaheb आंबेडकरांनी घेतला. आणि आजही तुम्ही बघा, याच निर्णयाच्या जोरावरती जो काही बौद्ध समाज babasaheb आंबेडकरांसोबत धर्मांतरित झाला त्याने प्रगती साध्य केली. मी मान्य करतो की 100% कुठल्याही समाजाची प्रगती होत नाही, प्रगती ही पिढ्यानुपिढ्या होत जात असते. मी माझ्या इतर संपूर्ण बांधवांना आवाहन करतो जे इतर धर्मी असतील किंवा इतर धर्मात अजूनही आहेत पण त्यांना ही अशाच प्रकारची वागणूक दिली जाते. आज जर का महाराष्ट्रासारखा विचार केला तर babasaheb आंबेडकरही या पुस्तकात लिहित असताना असं म्हणतात की ज्या काही क्रांत्या, ज्या काही राजकीय क्रांत्या या देशामध्ये असतील, जगामध्ये झाल्या, त्याच्या अगोदर सामाजिक क्रांत्या या देशामध्ये झालेल्या आहेत, या जगामध्ये झालेल्या आहेत. शिवाजी महाराजांनी जी काही राजकीय क्रांती घडवली त्याच्या अगोदर संतांनी महाराष्ट्राची भूमी ही सुपीक भूमी केलेली आहे आणि त्या सुपीक भूमीवरती शिवाजी महाराजांनी स्वराज्य नावाचं रोपटं हे जगवलेलं आहे आणि वाढवलेलं आहे.
चंद्रगुप्त मौर्याच्या साम्राज्याचा जर का आपण विचार केला तर त्याच्या अगोदर बुद्धाने, कबीराने सामाजिक सुधारणेची चळवळ निर्माण केली आणि ती चळवळ किंवा तो बदल घडवला म्हणून चंद्रगुप्त मौर्यासारखा व्यक्ती राजा होऊ शकला. आणि चंद्रगुप्त मौर्याच्या काळामध्ये तिथल्या जे काही सामाजिक लोक होती त्या लोकांना सुद्धा जी काही अस्पृश्य मंडळी होती किंवा जे काही dalit मंडळी होती त्यांना योग्य वागणूक देण्यात आली. मित्रांनो, मला सांगा की जात ही माणसाला सोडते? जातपात ही लोक कधी सोडू शकतात? आताची एक घटना की प्रयागराज या ठिकाणी जो काही महाकुंभमेळा चाललेला आहे, हा कुंभमेळा 144 वर्षानंतर येतो असं ही लोक म्हणतात. तिथं असणाऱ्या एका साधूने आवाहन केलं की जो या कुंभमेळ्यामध्ये येणार नाही तो देशद्रोही होईल आणि त्याच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन असंख्य हजारो करोडोच्या संख्येने लोक त्या घाटावरती स्नान करण्यासाठी गेले आणि त्या चेंगराचेंगरीमध्ये कमीत कमी 15 ते 20 लोक मेले. याची जबाबदारी कोण घेणार? तुम्हीच जर का स्वतःच्या धर्म बांधवांची जबाबदारी घ्यायला तयार नसाल तर मग अशा गोष्टी बोलता कशासाठी आणि या थोथाण तरी कशासाठी माजवून ठेवलाय? त्याचं उत्तर देत असताना त्या माझ्या बांधवांनी म्हटलं की जी लोक गंगा किनारी मेलेली असतील ती मेलेली नाही तर त्यांना स्वर्ग प्राप्त झालाय, त्यांना मोक्ष प्राप्त झाला. अरे बाबांना, मोक्षच जर का त्यांना गंगा किनारी मरून प्राप्त होत असेल तर मग तुम्ही तिथे येऊन मरा. सामान्य माणसाच कशासाठी पाहिजे? बरं, मान्य केलं की त्याला मोक्ष प्राप्त झाला, मग त्याला मोक्ष प्राप्त झाला ना, गंगा किनारी प्राप्त झाला ना, मग तुमच्या ज्या काही धर्मदाय संस्था आहेत त्यांच्या मुलांना, त्यांच्या बाळांना संगोपन करू शकणार आहेत का? हा, हे बरं आहे. तुमच्या धर्मातील ज्या काही चुकीच्या गोष्टी असतात, चुकीच्या रूढी असतात, चुकीच्या परंपरा असतात, त्याच्यावरती तुम्ही अंकुश ठेवूच देत नाही. असले कुठल्या प्रकारचे कारण देतात? दैवी गोष्ट म्हटली म्हणजे तिथं तर्कबुद्धी येतच नाही. एखादी गोष्ट देवाने निर्माण केली, एखादी गोष्ट देवाने केली, दैवी मृत्यू तुम्हाला आला म्हणजे तुम्ही प्रश्नच विचारू शकत नाही, प्रश्नच संपतात तिथे. या सगळ्या गोष्टी पाखंडाच्या गोष्टी आहेत. म्हणून babasaheb आंबेडकरांनी या सोडल्या. आणि कधी कधी, कधी कधीच नाही, नेहमी हा निर्णय babasaheb आंबेडकरांचा आम्हाला योग्य वाटतो. माझ्या इतर समाज बांधवांना माझं आव्हान आहे की ही लोक जर का तुम्हाला असं म्हणत असतील की आम्ही तुम्हाला समसमान तत्वावरती वागू, आम्ही तुम्हाला aamchya सोबत बसवून कुठल्याही प्रकारचा जातीभेद न पाळता आम्ही तुम्हाला aamchya सोबत वागवायला तयार आहोत किंवा आम्ही जातीपाती पाळत नाही, तर मग यांना सगळ्यात पहिला हा प्रश्न विचारा की अयोध्येमध्ये ज्या काही dalit मुलीवरती अत्याचार झाले त्या अत्याचारावरती तुम्ही बोलायला का तयार नाही आहात? बोलत सुद्धा नाही. इतकी निष्ठुर बुद्धिमत्ता तुमची झालेली आहे. आपल्याला जर का मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की आजच्या सामाजिक चळवळीमध्ये मी ऐकत असताना, बोलत असताना किंवा लोकांशी चर्चा करत असताना मला या गोष्टी आढळतात की ती लोक म्हणतात की आज पुन्हा आपल्यावरती ती वेळ आणण्याचा प्रयत्न केला जात आहे, पुन्हा आपल्या गळ्यामध्ये मडकं किंवा आपल्या पाठीमागे झाडू आणण्याचा प्रयत्न केला जात आहे, पुन्हा आपल्याला गुलामीमध्ये आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. babasaheb आंबेडकरांनी सांगितलेलं एक वाक्य आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
babasaheb आपल्यामधून कधीच गेले नाही. ही जी काही पुस्तकं आहेत, जातीप्रथेचं विध्वंस असेल, क्रांती प्रतिक्रांती असेल, बाबासाहेबांची आत्मकथा असेल, हे पुस्तक आपल्या मुलांपर्यंत पोहोचवा, आपल्या भावी पिढीपर्यंत पोहोचवा. आपल्या भावी पिढीने ते वाचणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे समाजाचा आपण जर का विचार केला तर समाजाच्या रूढी परंपरा असतात. या परंपरा म्हणजे काय, तर संत तुकाराम ज्याप्रमाणे सांगतात की पूर जेव्हा वाहत येतो तर जो पूर वाहतो तो पूर त्याच्यासोबत काही घाण येऊन घेतो, घाणही वाहत असते ना त्याच्यासोबत, आणि त्या घाणीला बाजूला सारून तुम्ही ते पाणी घेत असतात, त्या घाणीला तुम्ही स्वीकारत नाही. त्याचप्रमाणे धर्मही तसाच आहे. ज्या काही रूढी असतात, परंपरा असतात, त्या त्याच्यासोबत चालत आलेल्या असतात. त्या धर्म रूढी परंपरा या तुम्ही जशाच्या तशा स्वीकारल्या पाहिजे का, असं गरजेचं नाही. त्यातल्या चांगल्या गोष्टी स्वीकारा आणि त्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवा. या पुस्तकाच्या शेवटी babasaheb आंबेडकर म्हणत असताना म्हणतात की जातपात तोडक मंडळाला माझ्या जाती शुभेच्छा आहे. माझ्या पद्धतीने का होईना किंवा तुमच्या पद्धतीने का होईना, जात जर का मोडून निघत असेल तर माझ्या तुम्हाला कायम शुभेच्छा आहे. पण मी तुमच्यासोबत असू शकत नाही, कारण मी आता हिंदू धर्मापासून वेगळं होण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय माझा अटळ आहे. babasaheb आंबेडकर त्यांना म्हणत असताना म्हणतात की पण तुमच्या या कार्यासाठी मी सदैव तुमच्या सोबत आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की हिंदू धर्म तोपर्यंत सशक्त होऊ शकत नाही, स्वतःच्या संरक्षणासाठी सशक्त होऊ शकत नाही, जोपर्यंत तो जातीविरहित समाज निर्माण होत नाही. जातीविरहित हिंदू धर्म समाज निर्माण होणं गरजेचं आहे. आणि जातीविरहित हिंदू धर्म समाज जर का तुम्ही निर्माण करू शकत नसाल किंवा जाती स्वीकारून एखाद्या हिंदू धर्म समाज तुम्ही जाती स्वीकारत असाल आणि त्या स्वीकारून तुम्ही एखादं पाऊल टाकत असाल तर ते पाऊल गुलामीचं असेल. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो. आपल्याला जर का अजून एखादे असे पुस्तकं असतील, असे जे काही दुर्मिळ पुस्तकं असतील, त्या पुस्तकांवरती माहिती हवी असेल, booktok हवा असेल तर कमेंटमध्ये आम्हाला त्या पुस्तकाचं नाव सांगा. धन्यवाद. जय भीम.